नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
मुंबईत झालेल्या होर्डिंगच्या दुर्घटनेनंतर लातूर शहरात होर्डिंग महापालिका काढत आहे. लातूर येथेही महापालिकेची सर्वच होर्डिंगवर कार्यवाही चालू आहे. परवानगी असलेले व परवानगी नसलेले फरक न करता एकतर्फी कार्यवाही होत आहे. याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी होर्डिंग Associations लातूरच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली.
Innovative media house. Yogesh Gundawar.
पत्रकार परिषदेच्या माध्यमातून होर्डिंग असोसिएशन लातूरच्या वतीने योगेश गुंडावार, अजय बोराडे पाटील, विकास बारुळे व कायदेतज्ञ ॲडव्होकेट निलेश मुचाटे यांनी माहिती दिली.
माझं नाव अजय बोराडे पाटील, नेटिझन्स मीडिया म्हणून आहे. 8-10 वर्षापासून माझा होर्डिंगचा व्यवसाय आहे. मी प्रथम ओळख करून मी ॲडव्होकेट निलेश मुचाटे. मी या तिन्ही मीडिया, सोशल मीडियाच्या या माध्यमातून विकास बारुळे, विशाल ॲडकोन माझी आउटडोर एजन्सी आहे.
लातूर जिल्ह्यातून Citizen News Network CNN साठी मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
तर सर्वप्रथम मी आपणाला सांगू इच्छितो की लातूरमध्ये गेली 10 ते 15 वर्षापासून 3 ॲडव्हर्टायझिंग एजन्सी आहेत, ज्याच्या निमित्ताने ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. अशा 3 ॲडव्हर्टायझिंग एजन्सीच्या वतीनं मी आपणाला हे सांगतो की सदरील हे जे एजन्सीज आहेत हे गेली 15 वर्षापासून कायदेशीरपणे व्यवसाय करत आहेत. यांच्याकडे रीतसर परवाना आहे. महानगरपालिकेने यांना रीतसर कायदेशीर परवानगी दिलेली आहे. तसेच आम्ही त्याचा रीतसर टॅक्स पण भरतो. आता राहिला प्रश्न हा घाटकोपरमध्ये झालेली घटना, ज्याच्या अनुषंगाने ही कारवाई चालू आहे. तर या कारवाई करत असताना आमची फक्त एवढीच माफक अपेक्षा होती की सदरील कारवाई करत असताना अधिकृत आणि अनधिकृत जाहिरात फलक याची यांनी छाननी केली पाहिजे होती, परंतु यांनी कुठल्याही प्रकारची छाननी न करता सरसकट सर्वांना नोटीस काढलेली आहे. आणि त्या नोटीसमध्ये ज्यांचा कुठलाही नूतनीकरण प्रस्ताव दाखल नव्हता त्यांच्यासाठी ती नोटीस योग्य आहे, परंतु ज्यांचा नूतनीकरण प्रस्ताव दाखल होता, जे कायद्याच्या मार्गाने हे सर्व व्यवसाय करत होते, त्यांना कुठलीही न संधी देता अचानकपणे आमचा प्रस्ताव खारिज करण्यात आला असं सांगितलं आणि चालू वर्षाचा टॅक्स पण आमच्याकडून घेतलेला आहे, परंतु अचानक आम्हाला सांगितलं की आमचा प्रस्ताव अपूर्ण असल्यामुळे खारिज केलेला आहे आणि तुम्ही आजपासून अनधिकृत आहे. परंतु याच घटना घडण्याच्या पूर्वी, या घाटकोपरची घटना घडण्याच्या पूर्वी जेव्हा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे काही कोविडच्या जनजागृतीच्या जाहिराती असतील किंवा आत्ताच्या जी नुकत्याच लोकसभा इलेक्शन झालेलं आहे त्याच्याच काही मतदानाच्या विषयी जनहित जाहिराती असतील त्यासुद्धा आमच्याच होर्डिंगवर होत्या सर. आता या जनहित जाहिराती करत असताना आमच्या होर्डिंग्स अनधिकृत नाहीत आणि अचानक घाटकोपरमध्ये एक घटना घडते आणि एका दिवसामध्ये आमच्या होर्डिंग सगळ्या अनधिकृत घोषित करताय, हे कुठंतरी चुकीचं आहे. आणि याबद्दल आम्ही न्यायालयात सुद्धा दाद मागितलेली आहे. न्यायालयात आहे प्रकरण आमचं 3 जुलैसाठी निकालासाठी ठेवण्यात आलेलं आहे. तरी आमची एवढीच विनंती आहे की सदरील कार्यकाळामध्ये ज्या प्रकारे महानगरपालिकेचे कर्मचारी हे बेकायदेशीरपणे आमच्या खाजगी मालकांवर, म्हणजे आमच्या जिथं होर्डिंग्स आहेत, ज्या खाजगी जागेवर होर्डिंग्स आहेत आमच्या, त्या खाजगी होर्डिंग्सचे जे घरमालक आहेत त्यांच्यावरती मालमत्ता विद्रुपीकरण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करत आहेत. यामुळे त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे आमच्या व्यवसायाच्या भविष्याला धोका निर्माण झालेला आहे. तर आमचं एवढंच विनंती आहे की अशा प्रकारे कुठलाही कायद्याचा दुरुपयोग करू नये आणि आम्ही ज्या प्रकारे न्यायालयीन मागणी केलेली आहे, कायद्याने पूर्तता केलेली आहे, त्याप्रमाणे यापुढेही करण्यास तयार आहोत सर. धन्यवाद.